भारतातील सर्वात मोठ्या आणि सर्वाधिक विश्वासार्ह दागिन्यांच्या ब्रँडपैकी एक असलेल्या कल्याण ज्वेलर्सतर्फे नवी मुंबईतील नेक्सस सीवूड मॉलमध्ये आपल्या नव्या कोऱ्या शोरूमचं उद्घाटन झालं. बॉलिवूड अभिनेत्री तब्बूच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. या नव्या शोरूममध्ये कल्याण ज्वेलर्सच्या वैविध्यपूर्ण कलेक्शन्समधील अनेकविध डिझाईन्सचा समावेश आहे. या कार्यक्रमाला उत्साही गर्दी लक्षणीय प्रमाणात जमली होती. सर्व उपस्थितांचं स्वागत खूप छान पद्धतीनं करण्यात आलं. वातावरणात चैतन्य निर्माण झालं. या कार्यक्रमांच्या प्रसंगानं निर्माण झालेला उत्साह आणि अपेक्षांचं हे प्रतिबिंब होतं. या कार्यक्रमाला उपस्थितांशी संवाद साधताना बॉलिवूड अभिनेत्री तब्बू म्हणाली, कल्याण ज्वेलर्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटनासाठी येथे उपस्थित राहताना मला खूप आनंद होत आहे. विश्वास, पारदर्शकता आणि ग्राहक केंद्रित मूल्यांवर आधारित असलेल्या या ब्रँडचं प्रतिनिधित्व करणं ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मला खात्री आहे की आपले ग्राहक केवळ उत्कृष्ट सेवाच नव्हे, तर विविध प्रकारच्या दागिन्यांच्या कलेक्शन्सचेही मनापासून स्वागत करतील.